नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण iyatta 10वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 7 गवताचे पाते या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया iyatta 10वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 7 गवताचे पाते या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, आकृत्या पूर्ण करा. 1. रूपक कथेची वैशिष्ट्ये. रूपक कथा आकाराने लहान असतात. रूपक कथांमध्ये अर्थ घनत्व असते. रूपक कथांमध्ये आशय समृद्धी असते. रूपक कथेमध्ये सूचकता असते. रूपक कथेमध्ये नाट्यमयता, अलंकारिकता आणि संदेशपरता असते. रूपक कथेमध्ये वाच्यार्थ क्षणोक्षणी कमी कमी होत जाऊन लक्षार्थ प्रभावीपणे सूचित होतो. 2. गवताच्या पात्याची स्वभाव वैशिष्ट्ये. 1. स्वप्नाळू. 2. किरकिरा. 3. अरसिक. 4. चिडखोर. 3. पानाची स्वभाव वैशिष्ट्ये. पान उच्च पदाचा खोटा अभिमान बाळगते. गवत पात्याला क्षुद्र मानते. 4. गवताच्या पात्यासाठी पाठात आलेले शब्द व शब्दसमूह. चिमणे, चिडखोर बिब्बा, क्षुद्र, अरसिक, चिमुकले. 5. वसंत ऋतूचा स्पर्श. संजीवक, विलक्षण जादूचा किंवा जादुई.
प्रश्न क्रमांक 2, चौकटी पूर्ण करा. 1. गवत पात्याने उराशी बाळगलेली भावना, आपला स्नेह. 2. सुंदर स्वप्नांमध्ये दंग असणारे गवत पाते. 3. तरुण पिढी बेजबाबदार आहे असे मानणारी वडील पिढी. 4. वडील पिढी कटकटी असते असे मानणारी तरुण पिढी. प्रश्न क्रमांक 3, कारणे लिहा. 1. झाडावरून पिकलेली पाने गळून पडू लागली कारण हिवाळा सुरू झाला. 2. झोपी गेलेल्या चिमुकल्या गवताच्या पात्याने गळून पडणाऱ्या पानाकडे तक्रार केली कारण त्याची झोपमोड होऊन त्याच्या गोडगोड स्वप्नांचा चुराडा झाला होता. 3. अरसिक गवताच्या पात्याला गाणं समजणार नाही कारण त्याने आयुष्यात गाणे म्हणण्यासाठी कधी आसुद्धा केला नव्हता. 4. वसंताच्या संजीवक स्पर्शाने पानाचे रूपांतर चिमुकल्या पात्यात झाले कारण त्या संजीवक स्पर्शामध्ये विलक्षण जादू होती. प्रश्न क्रमांक 4, दिलेल्या घटना कालानुक्रमे लावा. विधाने. 1. पान धरती मातेच्या कुशीत झोपी गेले. 2. गोड स्वप्नांचा चुराडा झाला. 3. हिवाळा सुरू झाला. 4. चिमणे गवताचे पाते जागे झाले. या चारही वाक्यांचा कालानुक्रमे घटनाक्रम असा येईल. उत्तर. 1. हिवाळा सुरू झाला होता. चिमणे गवताचे पाते जागे झाले. गोड स्वप्नांचा चुराडा झाला. पान धरती मातेच्या कुशीत झोपी गेले. प्रश्न क्रमांक 5, स्वमत किंवा अभिव्यक्ती. 1. माणसातील ठराविक मनोवृत्तीची पुनरावृत्ती वारंवार होत असते. हे विधान पाठाच्या आधारे स्पष्ट करा. उत्तर. माणसाच्या स्वभावाची एक गंमतच आहे. आपल्या मुलाने सकाळी लवकर उठावे, व्यायाम करावा, नियमित अभ्यास करावा, त्याने चांगल्या मुलांचीच संगत धरावी, परीक्षेत जास्तीत जास्त गुण मिळवावे वगैरे वगैरे असे प्रत्येक आईबाबांना वाटते. पण या आईबाबांनी त्यांच्या तरुणपणी असे काहीही केलेले नसते. त्या काळात असले आग्रह त्यांनी उधळून लावले होते. जगभर सर्व मानवी समाजात हेच घडत आलेले आहे. जन्म, बालपण, तारुण्य, वार्धक्य व नंतर मृत्यू हे चक्र पृथ्वीच्या निर्मितीपासूनच चालू आहे.
प्रत्येकजण स्वतःच्या जागेवरून जग जसे दिसते तसे आणि तेवढेच खरे आहे असे मानतो. म्हणून प्रत्येक पिढीत ते आणि तसेच घडत राहते. 2. गवताच्या पात्याच्या ठिकाणी तुम्ही असता तर पानाला तुम्ही काय उत्तर दिले असते? उत्तर, मी गवत पाते असतो तर गळून पडणाऱ्या पानाला पुढील प्रमाणे माझे म्हणणे सांगितले असते. आजोबा, आपण दोघेही अकारण भांडत आहोत. तुम्ही गिरक्या घेत खाली आलात त्यावेळी खूप आवाज झाला आणि माझी झोपमोड झाली. मला राग आला आणि तुम्हाला मी रागाने लागेल असे काहीतरी बोललो. तुम्ही सुद्धा मला चिडखोर बिब्बा म्हणालात, मला अरसिक म्हणालात. पण मी थोडा विचार केला. माझ्या लक्षात आले की आपण चुकीच्या कारणाने भांडत आहोत. आपल्या दोघांचेही दृष्टिकोन भिन्न आहेत, त्यामुळे आपले विचार भिन्न आहेत. आता हेच पहा ना, तुम्ही जमिनीपासून उंचावर राहता, तुम्हाला दूरदूरचा परिसर उंचावरून दिसतो, त्यामुळे तुम्हाला तुम्ही श्रेष्ठ आहात असे वाटते. आम्ही मातीत लोळत राहतो म्हणून आम्ही कमी दर्जाचे आहोत असे तुम्हाला वाटते. पण आजोबा, आम्ही मनसोक्त जगतो. तुम्ही उद्याचा विचार करीत राहता आणि आजचा आनंद गमावता. आपण दोघेही जण आपापल्या जागी बरोबर आहोत. आपण दुसऱ्याची स्थिती लक्षात घेतली पाहिजे. मग आपल्याला दोघांच्याही भूमिका कळतील आणि आपण भांडत बसणार नाही. आता हे सगळे राहू द्या, तुम्ही स्वतःच्या प्रकृतीला जपा. 3. गवताचे पाते व पान यांच्या स्वभाव वैशिष्ट्यात बदल झाला आहे अशी कल्पना करून कथेचे पुनर्लेखन करा. उत्तर, हिवाळा नुकताच सुरू झाला होता. झाडावरून एकामागून एक पिकलेली पाने गळून पडू लागली. पट पट पट. त्यांचा तो आवाज ऐकून धरणी मातेच्या कुशीत झोपी गेलेले एक चिमणे गवताचे पाते जागे झाले. गिरक्या खात खात जमिनीवर येणाऱ्या एका पानाला ते म्हणाले, अहो आजोबा, आजोबा, केवढ्याने पडलात? लागलं बिगलं तर नाही ना? पानाला बरे वाटले. प्रेमळपणे म्हणाले, काय रे बाळा, तुला त्रास झाला का रे? छे छे आजोबा, तुम्ही ठीक आहात ना? काय सांगू बाळा, इतके झकास तरंगत येताना सारखे वाटत होते की असेच खूप वेळ सुखाने तरंगत राहावे, पण आता वय झाले ना, काय करणार? असे का बोलता? वय झालं म्हणता, पण तरुणांपेक्षाही तुमचे मन तरुण आहे. किती आनंदात आहात तुम्ही. हे ऐकत ते पान आनंदाने मातीत मिसळले. ते पुन्हा जागे झाले ते वसंताच्या संजीवक स्पर्शाने.
त्या स्पर्शात विलक्षण जादू होती. त्या जादूने आता त्या पानाचे रूपांतर गवताच्या चिमुकल्या पात्यात झाले होते. पुन्हा हिवाळा आला. पाते थंडीने कुडकुडत होते. ते धरणी मातेच्या कुशीत लपू लागले, झोपू लागले. जिकडे तिकडे झाडांवर पाने सळसळत होती. पटपट असा आवाज करीत पृथ्वीवर पडत होती. तो आवाज ऐकून गवताचे पाते जागे झाले. ते जमिनीवर येणाऱ्या पानाला म्हणाले, अहो आजोबा, आजोबा. ते गवताचे पाते लगबगीने उठले. स्वतःशीच पुटपुटले, आज दुसरे आजोबा खाली आले वाटतं. चला चला, पटापट जायला हवं. एखाद्या आजोबांना मदतीची गरज असेल कदाचित. प्रश्न क्रमांक 6. खाली दिलेल्या रूपक कथेचा भावार्थ तुमच्या शब्दात लिहा. रूपक कथा. एक विचारू. उगवून नुकतेच काही दिवस झालेलं रोप लगतच्या महावृक्षाला म्हणाले, मलाही तुमच्यासारखं मोठं व्हायचंय, पण माझ्या सावलीखाली आता ते शक्य नाही, हो ना? हो. अरे, कितीतरी लहान लहान झाडंही खूप सुंदर असतात आणि इतक्या पण वाढणं देखील सुंदरच असतं ना? हो, आणि इतक्या उंचीवर आता खरे तर ही लहान झाडच जास्त सुंदर दिसतात. आणि महावृक्षाला दूरवर जंगलातून वाट काढीत येणारा एक लाकूडतोड्या दिसला. आता या रूपककथेचा भावार्थ आपण लक्षात घेऊ. रोप वृक्षाची ही कथा प्रत्यक्ष जीवनात वेगवेगळ्या रूपात अवतरताना दिसते. लहान मुलांना मोठे व्हावेसे वाटते. मोठ्या माणसांना काहीही करण्याचे, कुठेही जाण्याचे स्वातंत्र्य असते. मुलांवर बंधने असतात. थोडे बारकाईने पाहिले तर मोठ्यांना लाभणारे स्वातंत्र्य भ्रामक असते. मोठ्यांना पोट भरण्यासाठी कामधंदा करावा लागतो. या काळात स्वातंत्र्य बाजूला ठेवावे लागते. मोठ्या माणसांना नीतिनियम पाळावे लागतात. खूप पैसा मिळाल्यावर सर्व सुखे उपभोगता येतील असे सर्वांना वाटत असते. प्रत्यक्षात मात्र स्थिती उलटी असते. खूप पैसे मिळाल्यावर ते सुरक्षित ठेवण्याच्या चिंतेने माणूस घेरला जातो. रस्त्याच्या फुटपाथवर झोपणाऱ्या माणसाला कोणी चोर येऊन चोरी करील अशी भीती नसते. पण बंगला बांधलेला माणूस सभोवती भक्कम भिंत बांधून घेतो, दारावर पहारेकरी ठेवतो. याचाच अर्थ खूप पैसा मिळाल्यावर सुख मिळते हे खरे नाही.
प्रश्न क्रमांक 7. पुढील सामासिक शब्दांचा विग्रह करून समास ओळखा. सामासिक शब्द, विग्रह आणि त्यांचा समास. 1. कमलनयन, विग्रह कमळासारखे डोळे, कर्मधारय समास. 2. बरे वाईट, विग्रह बरे किंवा वाईट, वैकल्पिक द्वंद्व समास. 3. ने आण, विग्रह ने आणि आण, इतरेतर द्वंद्व समास. 4. रंगी बेरंगी, विग्रह रंगी बेरंगी वगैरे, समाहार द्वंद्व समास. 5. बारभाई, 12 भाईंचा समूह, द्विगु समास. प्रश्न क्रमांक 8. पुढील सामासिक शब्दांच्या समासाचे नाव लिहा. 1. त्रिभुवन, द्विगु समास. 2. पुरुषोत्तम, कर्मधारय समास. प्रश्न क्रमांक 9. अ हा उपसर्ग असलेले 4 शब्द लिहा. अविवेक, अविचार, अप्रगत, अवर्णनीय. प्रश्न क्रमांक 10. सम हा उपसर्ग असलेले 4 शब्द लिहा. संशोधन, संपूर्ण, संभाषण, संघटना. प्रश्न क्रमांक 11. इकडे तिकडे यासारखे 4 अभ्यस्त शब्द लिहा. काही बाही, इथे तिथे, वेळ काळ, भली बुरी. प्रश्न क्रमांक 12. पुढील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक, दुसऱ्यावर अवलंबून असलेला परावलंबी. प्रश्न क्रमांक 13. विरुद्धार्थी शब्द लिहा. 1. ज्ञानी, अज्ञानी. 2. निरर्थक, अर्थपूर्ण. 3. ऐच्छिक, अनिवार्य. 4. सुबोध, दुर्बोध. प्रश्न क्रमांक 14. पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 1. झोपमोड होणे, अर्थ मध्ये मध्ये जाग येणे. वाक्य, कुत्र्याच्या भुंकण्यामुळे बाबांची झोपमोड झाली. 2. चेंदामेंदा करणे, अर्थ कुटून टाकणे. वाक्य, आईने खलबत्त्यामध्ये कांदा लसणीचा चेंदामेंदा केला. 3. कित्ता गिरवणे, अर्थ सराव करणे. वाक्य, महेशने वडिलांच्या करारी स्वभावाचा कित्ता गिरवला. 4. तोंडसुख घेणे, अर्थ खूप बडबडणे. वाक्य, कप फोडणाऱ्या राजूवर आईने तोंडसुख घेतले.
प्रश्न क्रमांक 15. पुढील शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. 1. बेजबाबदारपणा. या शब्दातील अक्षरांपासून तयार होणारे अर्थपूर्ण शब्द जर, जप, दाब, दार, दाणा, बाब, बाप, बाणा, जबाब. 2. धरणी माता. या शब्दातील अक्षरांपासून पुढील प्रमाणे अर्थपूर्ण शब्द तयार होतील. धर, रणी, रमा, मार, माता, धरणी, तार. 3. बालपण. या शब्दातील अक्षरांपासून तयार होणारे अर्थपूर्ण शब्द बाल, बाप, बाण, लप, पण. प्रश्न क्रमांक 16. समानार्थी शब्द लिहा. माता, आई, गोड, मधुर, पृथ्वी, अवनी, तोंड, मुख, मालक, धनी, प्रवृत्ती, स्वभाव. प्रश्न क्रमांक 17. वचन ओळखा. पाते एक वचन, जंगल एक वचन, तोंडे अनेक वचन, पाने अनेक वचन, पुस्तके अनेक वचन. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण iyatta 10वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 7 gavtache Pate या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या आपल्या चॅनलचा gavtache Pate या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.